आणलं पावभर, पावभर आणला आप्पा. थांब ना बाई तू, पावभर आणला. अरे, जास्त तू.
तू, अरे, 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 जेवण तर करू दे.
आप्पा. आप्पा. दूर आहे रे आप्पा. आप्पा.
अरे हो ना, इकडं जाय ना.
खरं अद्दा?
हा?
बुडगा मानन का पण बहिरमले यायले?
राजा, मी आहे ना, पाय ना कसा मानते बुडगा. चल तर सही.
ये रे नातू.
मी काय म्हणतो?
हा.
चलता का मग बैरमले?
बैरमले? अरे माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचं काय काम आहे बा बैरमले? जवान जाते आता, मा काय राहिलं?
राजू आप्पा, मग आजी म्हणते, आप्पा अजूनही जवानच आहे म्हणते. आजी तारीफ करते ना ते तुमच्या जवानीची. तिला असं वाटते का तुम्ही अजूनही जवानच आहे बा. आणि आहेस ना जवान आप्पा, आहे ना रे?
हा.
आणि तुम्ही स्वतःला म्हातारे समजून घेता.
नाही, बुढीचं बरोबर आहे. मग कसं कसं ठरवलं मग जायचं?
आजच गेलो असतो, नाही रे?
हा.
आजच चलता काय?
हा.
अरे मग हे वलताचं कसं?
होते ना तिकून आल्यावर.
बरं.
हा.
तर हे दोघंही आहे काय?
घेऊन जाऊ यायले, मजा येते.
अरे यायला नाही, आपण दोघं चाललो जाऊ.
आता त्याचं मन आहे, सुट्टी आहे म्हणते तर येतो.
मन गिन काही नाही, आपण दोघं चाललो जाऊ आणि घेऊन घेऊ पटकन. मी तर असा म्हणतो का बुडीले घ्या सोबत. बुडी येईन का?
नाही, बुडी नाही येत, तब्येत नाही बराबर तिची.
मग मी काय म्हणतो, आपण दोघं चाललो जाऊ, यायले राहू दे.
काय राजू आप्पा, असे म्हणता काय? आम्ही तुमचं चांगलं सोचतो ना, आम्हाला टाकून देता. ह्या तुमचा नातू, याचा चुलत भाऊ मी.
हा, बराबर आहे ना.
मी तर बुड्डीच्या घरापाशीच राहतो, मले घेऊन जा ना.
हा आप्पा, चला घेऊन यायले दोघाले.
हा.
तसं करतो का?
हा.
हा.
मग आता टाइमपास करणं पुरत नाही.
हा.
सटकन निघून जर लवकर वापस येऊ.
मग ठीक आहे ना.
मटण किती लागन आपल्याला?
1 किलो लागन.
किलो.
एखादा किलो होऊन जाईल ना?
हा, होते.
बरं, बरं, चल.
चला मग, तयारी करतो आम्ही.
चला समोर.
हा.
मी येतो. हे टप्पा बदलू.
बरं.
हा.
अरे, कसं तयार केलं बुड्याले?
हा राजा, अद्दा, अशा दिल द्या लागते बुड्याले.
हा.
ना.
चाल ना मग लवकर.
चालूनच राहिली. माय किती बदमाश.
फटाफट चाल ना.
माय किती बदमाश माणूस आहे, प्याले बरोबर भेटलेली याले. आणि ह्या माणसाला काय आणलं तर?
भाऊ आले आहेत, येऊ दे ना आता.
आले तर म्हणजे?
पैसे.
भाऊ नुसतं पैसे दिले सारे.
पैसे दिले तर का मग मांग मांग येईन का आपल्या?
बाई, पैसे मॅच दिले ना.
तू जास्त बतर बतर नको करू बरं.
पुढं मागं पुढं घेऊन काम नाही धंदा नाही, तू इकडे चला, मग सांगतो मी आली. लय गहू आहे ना.
लावशील तर.
मी करतो बरोबर, चल.
आता मागं काय राहिले, चला ना लवकर.
बरं, आलो, आलो, थांब ना एक मिनिट.
चाल ना पटकन, तलब आली मले.
नाही, नाही, सोय तर पाहिजे यायची, या घ्यासाठी.
मी घेऊन देतो ना बाई तुले.
मला नाही पाहिजे.
शेवळाचा आहे? घे ना बाई.
चला, गाडी लावा पार्किंगले. जाऊ द्या अंदर, गाडी जाऊ द्या.
गाडीच नाही तर कुठं लावू गाडी पार्किंगले?
अहो, चार चाकी आणली असती मॅम.
तुले तर म्हटलं पहिले. 100 रुपये आणले का ते?
100 रुपये?
मी देतो ना, चल ना, माझं आहे ना.
आहे का?
लावतो.
चालले, चालले कुठं तुम्ही?
हो, येतो ना, बात.
येतो ना बाई, लवकर.
येतो म्हणजे?
येतो ना पटकन पाहिजे.
लवकर ये जा, कुठं चालले तर.
येतो ना हो बाई. अबा प्रमोद, तू यायचं ना म्हटलं, तुझ्या बायकोची ऐकू आलो.
मी काय बोललो का तुम्हाला?
ऐकणार नाही म्हटलं माणूस मी.
बोलली, थोडं सांभाळून घ्या ना तुम्ही. तुम्ही समजत नाही राजू.
तू आहे तर म्हणून आहे. गावात तुला माहित नाही का आपलं?
मला माहित आहे ना. आता तुम्ही थोडं समजून घ्या. बाकी पाहू ना गावात.
घे, दारू घे.
हाव. बाकी तुम्हाला काही नाराजी वगैरे आहे का काही?
नाही ना रे, दारू पे ना पहिले.
मी का म्हणतो, हा. हे पावभर मटण आहे. इकडे मटण जर बनवायला दिलं, तिकडे कानी काढून घेते मटण याच्यातलं, पहिलेच पावभर आहे.
पावभर मटण? आणि त्याच्यात ते काढून घेते?
अरे, तुला माहित नाही ना, काढून घेते, तिकडे करू मस्त आपण एकट्यातनीच दोघं खाऊन घेऊ. हा, ये. चल
पावभर मटणात नी त्याच्यात ते काढून घेईन लोक, है ना?
तू पकड पहिले आणि चल तिकडे पहिले.
राजा नातू.
हा?
अरे बुडीला आणणं परवडलं असतं ना आपल्याला.
अरे तब्येत खराब होते ना आजीची इकडे.
हा?
मग गर्दी नाही का इकडे?
अरे राजा, मस्त जत्रेत फिरणं झालं असतं ना तिचं.
जाऊ दे ना आता, पुढच्या वेळेस घेऊन येऊ.
चल आता फिरू.
हाव, चला.
आणि मटण घ्यावं लागेल आपल्याला.
ठीक आहे ना, घेऊन घेऊ ना.
हा, चल.
हाव, चला.
अरे, हो, आपण लग्नात भेटलो होतो वाटते.
हा, हा, लग्नात भेटलो होतो.
हा. चला येतो. हो, नातू आहे, नातू.
हा, नातू आहे.
नातू आहे, हो, चला. बाबू.
हा.
पटकन आपल्याला फिरून आपल्याला लवकर मटण शिजवा लागत.
ठीक आहे ना.
हा?
हा, करून घेऊ ना.
उपाशी राहावं लागत आपल्याला संध्याकाळी.
हा.
हा?
बरोबर.
लवकर लवकर केलं बरं.
बरं.
आपल्या घराकडे जावं लागत.
हा.
हा?
ठीक आहे ना.
हा. पटकन अजून तिकडे आपल्याला अंधारून दे.
फिरायला लागते ना आपल्याला जरासं.
नाही रे, पण आता अंधारून दे ना, पहिले मटण करून घेऊ ना.
ठीक आहे ना.
हा. हे किलो भर आणला आता मटण.
बरं, चल ना मग.
हा, चला.
हा, चला.
चला.
कसंही दिलं असं त्या बेवड्यानं. नाही, मला त्रास द्यायचा होता. इथंही कर, घरी कर, निरा कामच काम. काळ्या आहे सावळ. बसला पेत तिथं बेवड्या वानाचा, त्यालाही घेऊन आला पावभर मटणात. काळ्या तर आणून द्यायला पाहिजे, बसला तिथं.
नातू.
हा.
इंधन कुठं सापडत आपल्याला?
हेच आपल्याला झाडातच घ्या लागन.
झाडाचं तर वलच अरे, काड्या खाली असन पडल्या.
बरं, चल ना पाहू समोर.
पाहा लागन.
हा.
आणि मी काय म्हणतो?
हा.
चांगला बनवू आपण, बिलकुल.
ठीक आहे ना.
आजा हा.
हा, ठीक आहे
काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. रे बाबू.
हो.
चला.
हे इंधनात कोणत्या गावची आहे बाई?
सोय बाबापूरची.
अरे मग काय करू राहिली इथं?
हे काळ्या साळू राहिली ना, मटण आणलं माझ्या बेवड्या नवऱ्यानं आणि म्हणते मटण बनव म्हणते.
अरे मग एकटीलाच करायला लावून राहिला आता?
हो ना, तिथं पेत बसला ना तो.
असं?
मग?
मग आता आम्ही आणलं, मग एक काम करू ना.
काय?
सोबतच बनवून घेऊ.
काले आप्पा, सोबत काले बनवा लागते? आपण अलग बनवू ना.
अरे त्या बाईची जात आहे, बनवू दे ना, आपल्याला सहारा होऊन जाते ना.
सांग ना बे बुड्याले, आपल्याला कमी पडन ना. नाही बाप्पा, आपणच करू ना.
कायले, बनवू ना आपण.
अरे ऐकत जा. हा, तू ऐकत जा तू.
बर.
सोबतच बनवू बाई, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. 1 किलो आम्ही आणला.
ठीक आहे ना.
चल बाई, सोबतच बनवू. हा.
कुठं आहे तुमचं? कुठं बसलं?
तिथंच बनवू. काय माहित, किलोभर मटण आहे. चल बनवू, काय झोल खायचं काम नाही, चल.
माझ्या नवऱ्याला विचारू द्या जरा.
नाही नाही, नवऱ्याला काय विचारा लागते? काय बेवडा नाही, चल.
ती गोष्ट.
अहो, ऐका ना, काय म्हणते हे आप्पा? का म्हणते
अरे म्या, थांब, मी सांगतो.
हो.
अरे म्या म्हटलं एकटी बाई आहे.
हो.
तुम्ही आता का दोघं तिघं जण आहे, आम्ही जरा 1 किलो मटण आणलं, करू म्हटलं सोबत.
अरे काय म्हणता आप्पाजी, करून घेऊ ना.
हा.
आम्ही आणलं 1.5 किलो.
आम्ही 1-1.5 किलो मटण आणलाय.
असं?
हो, करून
मग काय, काही विषय नाही, चला.
सोबतच खाऊ मग.
हा.
तुमचं चालूच राहते का रे? चाल ना आप्पाजी, चला.
चला पटकन बिरू, लवकर जेवण करून चाललो जाऊ.
नाही नाही, तुम्ही बसा, मीच करतो पटकन.
आप्पाजी.
हा.
हे आमचं मटण होय.
हे?
हो.
अरे 1 किलो आहे म्हण ना.
1-1.5 किलो आहे ना ते.
हे ना तू 1-1.5 किलो आहे का?
चुप राह ना.
1.5 किलो कायले आहे होते? मला पहिलेच तर म्हटलं होतं.
ते पाव भर तर दिसून आला रे बा.
नाही नाही, 1-1.5 किलो आहे ना ते, तुम्ही पहा ना मग पहा.
आप्पाजी, 1.5 किलो आणा तुम्हाला.
मग.
कसं करतो का?
क्या करू ना आता?
म्या पैसे दिले ना स्वतः आप्पा, म्या पैसे दिले ना.
बरं घे, धुवून टाका भाऊ.
हो, हो.
हा, धुवून टाका.
ते लहान लेकरं आहे बसली, ते ध्यान त्यांना म्हणा, हात
नाही नाही, ते काही नाही करत, आपणच मोठ्या हाताने घे ना.
तू जास्त खाली बोलू राहिली.
अरे जाऊ दे बाई, जाऊ दे ना आता, चल जा, जाऊ दे.
चालू राहते आप्पाजी थोडस.
काही नाही. हा.
धुवून टाकतो आम्ही.
हा हा. मी काय म्हणतो बाई, एवढी चांगली तू, अरे हा असाच नवरा भेटला का?
हा. काय करता आता, नशिबातच होता तो बेवडा.
असं?
आता निभून तर न्या लागन.
हा, तर काय निभून आता हे असे असले तर काय निभवा लागते? त्याच्यापेक्षा आम्ही म्हातारे पुरलो. हे म्हणजे आम्ही एवढा वय झाला पण कधी असा दारूचा घोट नाही घेतला. हा, म्हणजे आजकालचे जवान बरोबर नाही का?
बरोबर.
मग बरं, आता भाजी हे करा लागेल आता आपल्याला. येतो.
या.
काडी रे बाबू.
तुला म्हटलं होतं राजा, मला तुझी नाही.
हे मग काय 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 पाहिजे बाई?
काही नाही, मीठ फाडू राहिली ती.
हो हो, मीठ अजून काय आहे, आहे का रे मिठाचं?
का रे प्रमोद?
हा.
त्या बुड्याची मला काही नियत चांगली दिसून नाही राजा.
सावधान राजा, संध्याकाळी तू त्याच्या घरी, आपण आपल्या घरी. आपल्याला मटण खायला भेटू राहिलं ना. बस, त्याचं काय पाहते एवढं.
आता बुड्याची नियत काही चांगली दिसून नाही आली राजा.
हा.
एवढंही मटण माय घालते.
ते तर पहिल्यापासूनच खराब आहे बुड्याची नियत, ते तर मलाही माहित आहे, तर जाऊ दे ना.
बसून जा रे इथं.
बसा रे.
झालं ना, बसा.
भूकही लागली जी बिन.
हो.
वाढ या ना, या या या.
बसा तुम्ही बसा.
अरे इथं बसा.
तरी म्हटलं जास्त झालं नाही आपल्याला.
अरे इथं बस ना.
हो.
सरक तिकडे.
बसा इथं.
हो आप्पाजी. हो आप्पाजी.
बसा बसा. वाढ बाई पत्रावळ्या. या ना इकडे भाऊ.
हो.
घे रे बाबू. आप्पा.
या हो, बसा.
हो.
पकड जा हे. सांडत नाही तर भाजी.
हा.
थोडी जास्त पीस वाढू हा.
घे रे. काय नाव त्याला?
आणलंच तेवढं.
आप्पा, तुमचं नातू काय नाव आहे?
याचं
हा.
बाबू जागा आहे तुम्ही बरोबर.
आम्हा नातू आहे.
हड्डी हड्डी वाढ मला.
जास्त पीस टाक.
प्रमोदला कॉलेज दे ना बाई.
मग बायकून राजा माझ्यात कमी पीस टाकले, तुमच्यात कोण जास्त टाकले हो?
कुठे आहे रे?
पाय ना.
अरे कमीच आहे ना मायचं ती. कुठे आहे रे प्रमुख? काय लावतो राजा? मायचं ते सारखंच, तू यायचं ते सारखंच आहे.
नाही ना.
हम्म?
अरे तुम्हाला भेटले.
हो.
अरे भाजी तर वाढ इकडे, वाढाची आहे ना, तुम्हाला भेटते ना डबल
काय भाजी वाढायला लावतो
अरे
डबल.
इकडे राजा? बोटा बोटा मटणासाठी भांडण कोला प्रमोद, मटणासाठी भांडण कोला.
का भाजी वाढ लावून राहिली इथं मटणाचं? तुम्ही लावून राहिले जास्तीच.
काय पैसे दिले आप्पा? म्या 1.5 किलो घेतलं म्हटलं.
अरे
अरे थांबा ना, आम्ही बनवूच राहिला.
सिरस गावात म्या पैसे दिले ना बाई. म्या माय मन नाही दुखून काय हलका
त्या भाऊले तुम्ही फालतू आणलं.
अरे
सारखा गोष्ट कोला मटणाच्या ताटावर.
अरे बा इकडे
हा
अरे थांबा ना.
वाढू तर द्या, होते ना. अरे होते सगळं.
काय होते ना आप्पा?
आप्पा
अरे वाढू तर द्या इकडे.
मटणाचा आनंद मटणाचा
2 मिनिट, 2 मिनिट आप्पा, तुम्ही
राजू बाप्पा, तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ना, याच्यात करू नका. हे कामाचे लोकांना दिसून आले मला.
अरे पाय ना, भांडणं करून राहिले ते.
उपाशी ठेवता राजू आप्पा आज तुम्ही.
तुला
हे तर पीस कमी टाकून राहिले माझ्यात नाही माझी बायको.
अरे बा दुसऱ्या फेऱ्यात येईन ना.
तुला सहन नाही वाढला, सहन नाही वाढला बाबू प्रमोद.
आम्हाला तर अजून भाजी नाही आली.
भाऊ भाऊ तुम्ही चुप बसा बरं 2 मिनिटं.
सांग ना आप्पा लिहिले.
बाई वाढ ना भाजी.
ते का- बाई बोटावाडी इकडे बोटा आण तू.
थांबा तुम्ही आप्पाची 2 मिनिटं. पहिले आमचा निर्णय लागेल इथं. तुम्ही काय लावून राहिले तुमची?
म्या पैसे दिलं बाई बोटा आणण्याच्यात.
हा
काय लावलं रे प्रमोद इथे?
थांबा तुम्ही, इथं आपलं चालू आहे निर्णय. हा बुडा काय जास्त बोलू राहिला?
शिल्लक बोला का आप्पा तुम्ही?
अरे बा मी जास्त, अरे बा जास्त काले बोललो मी?
शिल्लक बोला का उभारी बोला का तुम्ही?
तुम्ही जास्त बोललो का?
आणलं पावभर आणि गोष्टी 1.5 किलोच्या कोले.
इथं आमचा निर्णय लागा पहिले.
हा
तू चुप बस.
अरे कशी गोष्ट करू राहिले रे बा?
काय कशी गोष्ट करू आप्पाजी? पावभर मटण आणता आणि 1.5 किलोची गोष्ट करू राहिले तुम्ही. तू जे बुर्राला बुरा बोलायला लावून राहिला बुडा.
आम्हाला
शांतपणे कोणाकडे प्रमोद आहे?
काय लावलं हो तुम्ही?
काय लावलं राजा?
तुम्ही काय लावलं
1.5 किलोचे पैसे मॅच दिले ना, बोलायला लावला.
अबे तू बुडा काय लावून राहिला रे बुडा?
अरे.
तू
अरे अरे जेवण, अरे जेवण तर करू दे.
जास्त
बुडा काय लावून राहिला बुडा? अबे बुडा खाऊन टाकेल.
जेवण करू दे ना.
तू जास्त बोलला मला मटण दे.
अरे
मला मटण दे, 4 किलो मटण.
अरे बाबू, अरे
तू गावात चल, फक्त गावात चल माझ्यासोबत.
मला मटण पाहिजे, 4 किलो मटण. तू ये मला.
जाऊन आपलं पोरीतो, आप्पा थांबवतो मी. बाप,
अरे
भांडण करू राहिले.
याला मी गावात दाखवतो.
अरे थांब ना, अरे थांब ना. अरे थांबा थांबा, अरे बाबू चला बरं आपण, थांबा, गाडी घेऊ दे मला. चल रे बाबू, चल आपलं मटण घे, चल चल लवकर.
ते बोलायला, तू पाय.
अरे चल लवकर.
अरे
अरे बाबा.
तुझी बायको सपना.
तू जास्त बोलायला. तुला
तू गावात गावात चल फक्त.
भाऊ, मला मटण खाऊ नाही राहिला.
गावात चल. गावात चल.
मटण तुले.
अरे झोरा राहिला माझा, झोरा घेऊन येतो.
हो जा तुम्ही.
महागाचा झोरा, तुम्ही थांबा, झोरा घेऊन येतो.
टाक बाई हे पीस. सपना, मस्त झालं मटण. हा.
मग बायको
मटण लय सुपर झालं ना.
एक नंबर चिकन करते मग.
प्रमोद, लय मजा वाली मला.
अरे बापरे, लहान लुचाड निघाले रे तुम्ही. हा, आम्हाला हाकलासाठी भांडणं केलं खोटं खोटं आणि आता खाऊन राहिले मस्त वानू वानू. या माय बिन, आता सोडत नाही मी तुम्हाला. अरे या, हा?
नाही,
माया मटण, मा पैशाचं मटण आहे. आम्हाला हाकललं भाऊ छोटं. थांब रे. ओ. काय आहे बाई? हा, मी तुला चांगली समजत जात असं काय? हा, एवढं मोठं म्या मटण आणलं 1 किलो. हा?
समजावलं म्हणून ते झालं.
का समजावलं म्हणता? सगळे आमचे नातू पुतू गेले. अरे तुम्ही मस्त वानू वानू खाऊन राहिले. हा?
नाही, नाही, त्याला समजावलं.
का समजावलं म्हणता?
बसले आता.
हे आता बघता दिसू दे, थांब थांब थांब, तू बघता रे, दिसू दे, थांब ना. हा, अबे म्हाताऱ्या माणसाचा पुरत नाही काय? हो, म्हाताऱ्या माणसाचा पुरत नाही काय? शिकून राहिले काय? थांब ना, थांब रे. ओ.